हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहे कारल्याच्या लेणीला. हे बघा, मी रेडी झालेली आहे. सकाळी सकाळी आता आठ वाजले, आता आम्ही जातोय. ही बघा, ही गार्गी आहे आणि इकडं माझा भाऊ उभा आहे. आता आम्ही निघालो, चला तर मग आपण जाऊया.
आम्हाला जायचं होतं एकवीरा आईचं दर्शन घ्यायला आमची गाडी घेऊन. तर आम्ही अगोदर त्याच्यामध्ये पेट्रोल टाकून घेतलं की नंतर प्रॉब्लेम नको यायला म्हणून. मग पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकून घेतलं, हे बघा. आणि नंतर मग आम्ही लगेच निघालो. आम्ही फर्स्ट टाईम हायवेने जाणार होतो. माझे मिस्टर थोडे घाबरलेले होते, कारण की हायवेने फर्स्ट टाईम आम्ही गाडी घेऊन जात होतो मुंबई पुणे हायवेला. आणि आम्ही जुन्या हायवेने जाणार होतो, कारण की तिकडनं जवळ पडत होतो, एक तासाचंच डिस्टन्स दाखवत होतो घरापासून. गार्गी आणि मग गोपाल दोघंजणं गाण्यांच्या भेंड्या खेळत होत्या. आणि हे बघा, गाडीतनं एवढा सुंदर असा व्ह्यू दिसतो. आम्ही हे बघा, हा जुना मुंबई पुणे हायवे आणि इकडचा एक्सप्रेस वे. आणि चल मग चला मग आपण जाऊया लेणीला. हे बघा, हे देहू रोडची ट्रॅफिक आहे आणि इथे नेहमी खूप ट्रॅफिक लागते.
तो घाट आपण बघ बघितलेला तोच आहे.
हा घाट आहे,
ए बाबा शांत राहा आता.
नाच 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 नाच
काय छोटाच दिसतोय आता मला.
पहिल्यांदा घाटात न जातोय. काही जास्त मोठा नाही, टेन्शन नाही घ्यायचंय. मुंबईहून इझी पडत असेल का यायला, का लांब पडत असेल?
इकडून का?
हा
इकडून नाही, एक्सप्रेस वेनच जायचं ना मग.
नाही नाही, मुंबईहून जर कारल्याच्या लेणीला यायचं असलं तर एकवीरेला लांब पडत असेल का?
हा, लांब लांब.
थोडं बाजूला घेऊन गेला इकडनं. भारी वाटतं ना घाटातून. थोडासाच घाट, काही जास्त मोठा नाही वाटत आहे. ठीक आहे.
जशी टू व्हीलर चालवतो घाटात सेम तसं.
टू व्हीलरच्या तिप्पटवाला टू व्हीलर.
घाट लहान होता म्हणून तिसऱ्या घरावर चढली नाही, दुसऱ्या घरावर उतरणं उतरवली असते आता मी गाडी.
नाही, आता घाट संपलाय. घाट किती जवळून घेता लोक गाड्या बी.
बाबा, रस्ता क्लिअर आहे पुढचा.
संपला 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 संपला. काय नाही दिसतोय रस्ता, काही प्रॉब्लेम नाही. गोपाल, हे घे लोकेशन चेक कर भाऊ.
हा.
सरला फोन कर सर, घाटातून गाडी चालवली.
एवढा घाट आहे का घाट का
झाला घाट संपला, काही प्रॉब्लेम नाही.
संपलं नाही अजून बाकी.
आपल्या अजिंठ्याचा लय डेंजर आहे. वळण जास्त आहे अचानक मध्ये आहे ना. आणि आपल्या अजिंठ्याचा घाट आपल्याला पाठ झालाय.
घाट नाही झालाय.
हा ओ केवढा जोरून येत रे बाबा.
मार्क्स मार्क वर्क
हे बघा मक्स
इथून काय जोरात गाडी चालवेल माणूस,
जोरात चालवीन
चालवू शकत नाही जोरात गाडी इथून माणूस.
नाही,
चालवू शकतो तर फक्त प्रोवाले,
प्रोवाले चालवते ना प्रो.
प्रो मॅक्स वाले चालवतात.
डोंगर डोंगर मस्त एकदम भारी.
ओ ओ ओ पप्पा, ओ पप्पा, पप्पा मागून
काही होत नाही ना नो, टेन्शन नको घेऊ. ते त्यांना देऊ दे हॉर्न, काही करत नाही. आपल्या गाडीवरती येल लावलाय.
पप्पा ते बाजू
अरे तो का अंगावर येईन का आपल्या?
चला आता दहा मिनिटच राहिले एकवीराचं मंदिर यायला.
आला तर आपण नाही येणार.
ह्या इथं जे घर आहे इथं पावसाळ्यात किती भारी वाटत असेल राहायला.
हम्म. त्रास पण तेवढाच होतो पावसाळ्यात, त्रास पण तेवढाच होतो.
हा नाही त्रासपेक्षा पण नाही. हे इथं बाई हे जे घर आहे इथं ह्या इथं हा ना.
नाही नाही काही चालले, मजा येणार आहे जबरदस्त.
हे काय कॉलेज आहे का शाळा आहे काय असं?
असा रोड बाबा सुसाट गाडी सुटते.
काय भारी
हा ना भारी ना डिझाईन केलेली स्कूल वाटतं ती.
व्हेंटिलेशन काय
हे बाई हे जे दिसतंय ना बंगले,
मॉडर्न लेवलचे व्हेंटिलेशन काय
व्हेंटिलेशन भारी आहे बिल्डिंगला. ह्या इथं या डोंगरमध्ये जे बिल्डिंग घर आहेत.
असं वाटतं बॉक्स आपण पत्ते ठेवतो ते त्रिकोण त्रिकोणी अशी बॉक्स ठेवले असं वाटतं.
हम्म
ते विटा कशाला होता
चढ उतरता घाट वाटतं इथं आहे ना.
कशा असतो आपण
ड्राईव्ह मध्ये कसं काढतो आपण तसंच.
वेट अँड जॉय आला, वेट अँड जॉय.
कुठे
हा काय वेट अँड जॉय.
नीट दिसतो म्हणत होता अभिषेक.
हा
मुझे जाना है काश्मीर काश्मीर.
अरे इथूनच आहे ना.
हा इथून राईट टर्न आहे आपल्याला घ्यायचा. कुठलं गाव आहे हे? इथून जायचं राहतं. एकवीरा स्नॅक सेंटर इथं एकवीराच नाव आहे सगळीकडे. तर कार्ला गेट हे आलं देवस्थान लोणावळ्यामध्ये येतं वाटतंय. इथं आलं वाटतं आपण है ना.
हम्म
हम्म
कसा मसा दिसतोय भाऊ.
हे बघा, नाही काही नाही, इझी घाट, काही टेन्शन नका घ्या.
स्ट्रेट आहे.
हो आलोय आपण आता. आम्ही आलो इथं कार्ल्याचं लेणीच्या इथं दोन किलोमीटर दाखवतंय. हे बघा दिसतंय तुम्हाला रस्ता तर चांगला आहे हा. पुढे बघू छोटा जर असेल तर, कारण आम्ही मॅपवरती बघितला होता तर मॅपवरती नॅरो रस्ता दाखवला होता. इकडं तर आहे, जाऊ शकते इझी, दोन गाड्या जाऊ शकता एका वेळेस.
पूर्ण घाटाची शूटिंग दाखवते, काढून घेते.
खालतीच लावा.
वरती पण जात आहे गाड्या, काही टेन्शन नाहीये. ते बघा गाड्या जात आहे. आले. किती किलोमीटर दाखवतोय गोपाल? हे मेन गेट आहे.
अरे बाबा नको रे भाऊ,
वरती जाण्याची रिस्क नाही घ्यायची, इथंच गाडी लावून देऊ.
तिथं खालून जाणार ना, तिथं दर्शन करा.
इथं पार्किंगचे पन्नास रुपये लागतात. कुठं?
ते काय कळी दिसतोय, पायथा मंदिर आहे ते. ठीक आहे, चला धन्यवाद.
आम्ही आता आलोय एकवीराचं. हे बघा, हे आता आम्ही इकडं पायऱ्यांनी चढणार आहे वरती. इकडं पार्किंग, बाबू पार्किंग केली. आता आम्ही जातो, कारण इकडनं पायऱ्या आहे तरी ह्या रोडाने वरती जायला थोडं लेट होईल म्हणून आम्ही मेन एंट्रन्स कडनंच जातोय. हे बघा, इथं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग पुढे निघायचं.
आम्ही पायऱ्यांनी येण्याचं ठरवलं होतं, पण इथं पायऱ्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बाजूचा जो रस्ता काढून दिलेला आहे त्या रस्त्याने आम्ही जात होतो. हे बघा इकडं रस्त्याचं काम चालू आहे.
हे बघा, इथं रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला आम्ही इकडनं डोंगराच्या साईडच्या रस्त्याने जातोय. यांची तर कमालच आहे, ट्रॉफी घेऊन चालले एकवीराच्या दर्शनाला. बहुतेक क्रिकेटची असेल.
बना बना, चला आपण सगळ्यांच्या पुढे जायचं, पुढे जायचं.
एकवीरा पाय पायरी.
आम्ही चढताना आता पायऱ्यांनी जातोय आणि उतरताना आम्ही रोडाने उतरणार आहे. हे बघा, प्रत्येक पायरीवरती दिवा म्हणजे ज्योत लावलेली आहे. अजून किती लांब आहे माहित नाही, पण मी खूप थकले. ह्या मावशी पहिल्या पायरीपासून दिवे लावत आले. मी तर खूप थकून गेले. हा बघा, माझा तर घामाघूम झालेला आहे बाबा. हे बघा, गर्दी पण खूप आहे. गार्गीला कोल्ड्रिंक घ्यायचे होते म्हणून ते थांबले. मी थोडं पुढं जाते. आता थोडंच राहिलंय, पाच मिनिटाचं अंतर. ही लेणी आहे आणि हे तिकडं मंदिर आहे. आणि इथं ही रांग बघा केवढी लागली. हे बघा, इकडं हे मंदिर आहे. इथं कॅमेरा अलाउड नाहीये, तरी पण मी बाहेरून फोटो काढण्याचा प्रयत्न करणार. आणि एवढा सुंदर असा व्ह्यू इथून मिळतो. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये कधी आले ना तर खूप भारी वाटत वाटतं इथं, कारण मी पवना लेकला गेले त्याच्यामुळे तिथं खूप छान वाटतं. असं डोंगरामध्ये हिरवं हिरवं असतं सगळं बाजूला. आणि ही इकडं लेणी आहे, कारण मंदिरामध्ये फोटो अलाउड नाहीये, कॅमेरा पण अलाउड नाहीये. आणि ऊन पण खूप झाले आणि खूप गर्दी आहे. आम्हाला दर्शनाला जवळजवळ दोन तास लागतील. हे बघा, अजून आमचा तर नंबर तर खूप पाठीमागे आहे. इकडे आमचा नंबर.
आमचं दर्शन झालं, त्याच्यानंतर मग आम्ही लगेच लेणी बघायला सुरुवात केली. लेणीचा पार्ट टू मी टाकणार आहे उद्या. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.